Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
दारुड्या पतीवर चाकूने वार केल्याने खून, पत्नीस अटक. गडहिंग्लज. दारू पिऊन सतत भांडणाऱ्या नवऱ्याच्या गळ्यावर पत्नीने रागाच्या भरात चाकूने वार केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. रमेश रावसाहेब मोरे, वयवर्षे चाळीस, राहणार निंगनूर कानूल, तालुका गडहिंग्लज असे मृताचे नाव आहे. प्रणिता रमेश मोरे, वयवर्षे पस्तीस, हिला गडहिंग्लज पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना गुरुवारी उघडकीस आली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, निंगनूर येथील रमेश मोरे हा गवंडी काम करत होता. दारूच्या व्यसनामुळे तो पत्नीकडे सतत पैसे मागत असे. अलीकडे काही कामधंदा करत नव्हता. घरीही पैसे देत नव्हता. त्यामुळे त्याच्यात सतत भांडणे व्हायची. रमेशचा लहान भाऊ उमेश हा कामानिमित्त कागलला राहतो. आई त्याच्याकडे गेली होती. अलीकडेच लग्न झालेली मुलगी सासरे असून मुलगा केदार हा यात्रेनिमित्त करंबळीत गेला होता. गुरुवारी दुपारी बाराच्या सुमारास रमेश हा दारू पिऊन घरी आला व जेवून झोपला. दरम्यान भांडी घासत असताना शिवीगाळ करून त्याने प्र प्रणितासोबत भांडण काढले. प्लास्टिकच्या पाईपने मारहाण करायला सुरुवात केली. त्यामुळे प्रणिताने रागाने भरात असलेल्या सुरीने त्याच्या गळ्यावर वार केल्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी सहकार्यासोबत निंगनूरला धाव घेतली. स्वयंपाकघरात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या रमेशला उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात नेले, परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. त्याच्या पश्चात पत्नी, आई, मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. घटनास्थळी डीवायएसपी रामदास इंगवले यांनीही भेट दिली. नातेवाईकांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.